महारिया चॅरिटेबल ट्रस्टचे Sahyadri Valley College of Engineering and Technology घेऊन येत आहे electric bike assemble and maintenance course. Gas, तेल व कोळसा यांचे जगभरातील संपत चाललेले साठे बघता व भविष्यात याला पर्याय म्हणून इलेक्ट्रिक व्हेकलची वाढत जाणारी मागणी बघता, या क्षेत्रात निर्माण होणाऱ्या उद्योगाच्या तसेच रोजगाराच्या संधी बघता पूर्ण electric bike assemble and maintenance पाच दिवसांचा कोर्स सुप्राजीव या कंपनीच्या मार्गदर्शनाखालील आम्ही घेऊन येत आहोत. कोर्स ट्रेनिंग फी सात हजार पाचशे रुपये मात्र. कोर्स कालावधी चार एप्रिल ते आठ एप्रिल पर्यंत. उपस्थित प्रशिक्षणार्थींसाठी हॉस्टेल सुविधा उपलब्ध. या पाच दिवसाच्या कोर्समध्ये काय शिकाल तर चेसिसचा विकास, बॅटरी व्यवस्थापनाबद्दल माहिती, इलेक्ट्रिक व्हेकलचे कार्य व संपूर्ण ज्ञान, इलेक्ट्रिक बाईकची संपूर्ण असेंब्ली, सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स. सुप्राजीव, सुप्राजीव, आमचे प्रशिक्षण बोलते. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आजच महारिया चॅरिटेबल ट्रस्टचे Sahyadri Valley College of Engineering and टेक्नॉलॉजीला संपर्क करा. आमचा पत्ता राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य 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 सहा चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशी बहात्तर शून्य आठ त्रेचाळीस सतरा.